नमस्कार, जागृत महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी गणेश पाडे. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यात काल रात्री 1:30च्या सुमारास एक मोठी दुर्घटना घडली. गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांच्या संगमावर स्नान करण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी उसळली होती. वाढत्या संख्येमुळे परिस्थिती हाताबाहेर गेली आणि चेंगराचेंगरी झाली. या धक्कादायक घटनेत 50हून अधिक जणांचा मृत्यू झाला असून शेकडो भाविक जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. प्रशासनाने तात्काळ स्नान आणि पूजेसाठी येणाऱ्या गर्दीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला, मात्र घटनास्थळी अफरातफरी झाली. या दुर्घटनेनंतर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या प्रशासनाच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. विरोधकांकडून अकार्यक्षम व्यवस्थापन आणि अपुऱ्या उपाययोजनावर जोरदार टीका केली जात आहे. तसेच प्रशासन अपयशी ठरले असं विरोधकांकडून बोलले जात आहे. उत्तर प्रदेश सरकारने या दुर्घटनेची तातडीने दखल घेतली असून जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून मृतांच्या कुटुंबियांना योग्य भरपाई देण्याचा सरकार विचार करत आहे. तसेच या दुर्घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहे. घटनास्थळी उपस्थित भाविकांमध्ये मोठी घबराट निर्माण झाली असून अनेकांना आपले नातेवाईक हरवल्याची भीती निर्माण झाली आहे. पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथकांनी शोधकार्य सुरू केले आहे. यावर तुमचे मत काय? कुंभमेळ्यासारख्या अशा धार्मिक सोहळ्यात अशी दुर्घटना होणे दुर्दैवी आहे. प्रशासनाच्या तयारीत काही त्रुटी राहिल्या का? उपाययोजनात कमी होती का? यावर तुमचे मत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. पहा जागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.